एक लग्नगाठ, तिरस्काराने सुरू झालेली प्रेम कहाणी. असे म्हणतात की जेव्हा दोन व्यक्तींचे नशीब एकमेकांशी जोडलेले असते तेव्हा नशीब त्यांना एक ना एक दिवस एकत्र आणते. पण अभि आणि प्रज्ञा त्यांच्या नशिबाने त्यांच्याशी खेळ खेळला आहे. त्यामुळे दोघांचेही आयुष्य बदलून गेले आहे. द्वेषापासून सुरू झालेली त्यांची प्रेम कहाणी प्रीतीच्या आठवणी आणि कुणालच्या कारस्थानांपासून सुटून त्यांचे खरे प्रेम शोधू शकेल की नाही जाणून घेण्यासाठी नक्की बघा एक लग्नगाठ. सुमित्रा निवासमध्ये बांधलेल्या मंदिरात पंडितजी आई दुर्गासमोर उभे राहून त्यांची आरती करत होते. क्रीम कलरची सिल्क साडी नेसलेली सुमित्राबाई त्यांच्याजवळच टाळ्या वाजवत आरती गात होती. गळ्यात महागडे मोती, कानात मोत्यांची फुले घातलेल्या सुमित्राबाईंना पाहून कुणालाही समजेल की ती एका मोठ्या कुटुंबातील आहे. त्यांच्या घरातील सर्व नोकरही हात जोडून त्यांच्या मागे उभे राहिले होते. सुमित्राबाईंचे लक्ष घराच्या दाराकडे होते. त्या पुन्हा पुन्हा दरवाजाकडे बघत होत्या, जणू त्या कोणीतरी येण्याची वाट पाहत होत्या. आरती संपताच पंडितजींनी सुमित्राबाईंना आरती देताना विचारले, सुमित्राबाई, आज प्रज्ञा अजून नाही आली का? सुमित्राबाईंनी आरती घेतली आणि म्हणाली, पंडितजी, मीही हाच विचार करत आहे. प्रज्ञा अजून का आली नाही? ती रोज सकाळी सहा वाजता येते, पण आज आरती संपली पण ती अजूनही आली नाही. काहीतरी प्रॉब्लेम असेल, नाहीतर तिला कधीच उशीर होत नाही. एवढं बोलून त्यांनी नोकर रमेशकडे पाहिलं आणि म्हणाल्या, रमेश, प्रज्ञाला फोन करून विचारा ती अजून का आली नाही. हो म्हणत रमेश लगेच तिथून निघून गेला. सुमित्रा अस्वस्थ झाल्या आणि दिवाणखान्यात ठेवलेल्या मोठ्या सोफ्यावर जाऊन बसल्या. शेजारी उभी असलेली मोलकरीण सीमाने त्यांना विचारले, आजी, मी तुमच्यासाठी नाश्ता करू का? सुमित्राने काही उत्तर न देता सोफ्याजवळच्या टेबलावर ठेवलेला फोनचा रिसिव्हर उचलला आणि नंबर डायल करू लागल्या. पलीकडे बेल वाजत होती, पण फोन कोणी उचलत नव्हते. त्यांनी पुन्हा प्रयत्न केला, पण यावेळीही कोणी फोन उचलत नाही. सुमित्राबाईंनी नाराज होऊन रिसिव्हर टेबलावर ठेवून दिला. शेजारी उभ्या असलेल्या सीमाने पुन्हा विचारले, आजी, तुम्हाला औषध घ्यावे लागेल, मी तुमचा नाश्ता बनवते. सुमित्रा रागाने म्हणाली, मला भूक नाही, जा. तुम्हाला भूक का नाही लागली? हे ऐकून सुमित्रांनी दरवाजाकडे पाहिले. दारात एक तेवीस चोवीस वर्षांची मुलगी पिवळ्या रंगाची शॉर्ट कुर्ती आणि चुडीदार घालून उभी होती आणि गळ्यात हिरव्या रंगाची ओढणी घेतली होती. गोरा रंग, काळे कजरी डोळे, त्यात थोडं काजळ लावलेलं, एक लांब वेणी जी तिने तिच्या उजव्या खांद्यावर घेतलेली, गुलाबी ओठांवर फिकट रंगाची लिपस्टिक लावली होती. ओठांवर येणारी केसांची लट ज्याने तिचे सौंदर्य आणखीनच वाढत होते. तिच्या खांद्यावर पिशवी लटकलेली होती.
आणि ती हातात चप्पल घेऊन उभी होती. तिला पाहून सुमित्राबाई हसल्या आणि म्हणाल्या, प्रज्ञा. प्रज्ञा दारात चप्पल ठेवून आत आली. तिने सुमित्राच्या पायाला स्पर्श केला आणि म्हणाली, गुड मॉर्निंग आजी. सुमित्राने हसत हसत प्रज्ञाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, गुड मॉर्निंग बेटा. प्रज्ञाने हसत निरागसपणे उत्तरली, आज माझी बस चुकली आणि मला चालत यावं लागलं. माझी ही चप्पल, तिनेही वाटेत माझा विश्वासघात केला, तुटून गेली. सुमित्राने थोडेसे वाकून प्रज्ञाच्या चप्पलकडे पाहिले आणि म्हणाली, बेटा ती पूर्णपणे तुटली आहे. जिथे तुटली तिथेच एखाद्या डब्यात टाकून द्यायची होती ना. पायी का आलीसा? ऑटोने यायचं ना. प्रज्ञाने हसत हसत तिची बॅग सोफ्यावर ठेवली आणि किचनकडे जात म्हणाली, आजी चप्पल एवढीही तुटली नाही, जाताना वाटेत दुरुस्त करून घेईल. असे बोलून प्रज्ञाने किचनमध्ये वॉश बेसिन जवळ ठेवलेल्या साबणाने हात धुतले. फ्रीजमधून गोड मोसंबी काढली आणि पुन्हा दिवाणखान्यात आली. तिने मोसंबीचे ताट टेबलावर ठेवले आणि स्वतः खाली बसली. जमिनीवर मोसंबीचे टरफले सोलायला लागली. सुमित्राबाई सोफ्यावर बसल्या, हसत त्या प्रज्ञाकडे बघत होत्या. प्रज्ञा मोसंबी सोलत होती. बाय the way आजी, हे खूप चुकीचं आहे. जर मला थोडा उशीर झाला असेल तर तुम्ही नाश्ता करायला हवा होता ना. तुम्हाला औषध देणे आणि तुमची काळजी घेणे हे माझे काम आहे, हे तुम्हाला माहीत आहे. जर तुमची बीपी आणि साखर एक टक्का जरी वाढली तर माझी नोकरी जाईल ना. तेवढ्यात सीमा हातात चहाचा ट्रे घेऊन आली आणि तिने चहा प्रज्ञेच्या समोर ठेवला आणि म्हणाली, ताई तुमच्यासाठी चहा. प्रज्ञा सीमाकडे आश्चर्याने पाहू लागली. ते पाहून सुमित्राबाई लगेच म्हणाल्या, बेटा तू इतक्या दूर चाली चालत आली आहेस. हा आले आणि तुळशीचा चहा आहे, हे प्यायल्यास तुझा थकवा दूर होईल. पण आजी मी चहा पिऊन आली आहे. म्हणून सीमा, तू हा चहा पी. प्रज्ञा सीमाकडे बघत म्हणाली. सुमित्राबाई हसत हसत म्हणाल्या, बेटा तू चहा नाश्ता करून येतेस हे आम्हाला माहित आहे, पण तरीही तुला आमच्यासाठी हा चहा प्यावा लागेल, समजलं का? प्रज्ञा हसत म्हणाली, हो आजी मला समजले. असे बोलून प्रज्ञा हसली आणि सीमा सुद्धा. बरं तू ऑटोने नाही आलीस, पायी आलीस हे सांगितलं नाहीस? सुमित्राबाई न्यूजपेपर उचलत विचारतात. प्रज्ञाने चहाचा कप उचलला आणि सोफ्यावर बसली आणि म्हणाली, आजी तुम्हाला काही माहित नाही, हे रिक्षावाले लोकांना खूप फसवतात. चार पावले चालायला लागतील त्याचे शंभर रुपये घेतात. हे ऐकून सुमित्रा हसल्या आणि म्हणाल्या, पुढे काही बोलू नकोस बेटा, तू एवढ्या लांब का चालत आली मला समजले. प्रज्ञाही हसली. तिने पटकन चहा संपवला आणि सुमित्राला म्हणाली, आजी तुमचा नाश्ता फक्त दहा मिनिटात तयार करते आणि घेऊन येते. एवढं बोलून प्रज्ञाने एक एका हातात चहाचा कप आणि दुसऱ्या हातात प्लेट उचलली आणि स्वयंपाकघरात गेली. तिला जाताना पाहून सुमित्रा हसली आणि म्हणाली, वेडी मुलगी. तेवढ्यात सुमित्राचा मोबाईल वाजू लागला. फोनच्या स्क्रीनवर राहुलचं नाव पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी हसत फोन रिसीव्ह केला आणि म्हणाल्या, राहुल गुड मॉर्निंग. आजी कशी आहेस? राहुलने पलीकडून विचारले. सुमित्राने हसत हसत टेबलावर ठेवलेला राहुलचा फोटो उचलला आणि म्हणाल्या, तुझा आवाज ऐकला ना, आता मी बरी आहे. तुम्ही सगळेजण जेव्हा इकडे याल आणि मला भेटायला तेव्हा औषधांची गरज लागणार नाही मला. आजी, तू माझ्यासाठी मुली पाहायचं बंद कर. सध्या लग्न करण्याचा माझा कोणताही विचार नाही. सुमित्राने फोटो टेबलावर ठेवला आणि म्हणाल्या, यावेळी मी तुझ्याशी तुझ्या लग्नाबद्दल बोलणार नाही. हे ऐकताच राहुलला धक्का बसला आणि त्याने गाडीला ब्रेक लावला. क्षणभर विचार करून त्याने सुमित्राला विचारले, आजी तू बरी आहेस ना? त्यावर सुमित्राबाई हसल्या. राहुल म्हणाला, आजी तू खरंच माझ्या लग्नाबद्दल बोलणार नसशील तर? नाही बेटा, सुमित्रा हसत म्हणाली. राहुल पण हसला आणि म्हणाला, मग ठीक आहे आजी, मी येतोय. काय? सुमित्राने आनंदाने ओरडत उभी राहिली. त्यांचा आवाज ऐकून प्रज्ञा आणि घरातील इतर नोकर तेथे धावत आले. प्रज्ञाने सुमित्राच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, काय झाले आजी? सुमित्राने उत्तर दिले नाही, पण पलीकडून फोनवर राहुल म्हणाला, हो आजी, मी येतोय. मी तुला हे सांगण्यासाठी फोन केला आहे की आम्ही सर्वजण लवकरच भारतात येत आहोत. हे ऐकून सुमित्राच्या आनंदाला पारावार उरला नाही आणि ती भावूक झाली. राहुलने सुमित्राला विचारले, आजी तुझ्या मागून जो आवाज येत होता ही तीच मुलगी आहे ना प्रज्ञा, जी तुझी काळजी घेते? हो, सुमित्रा प्रज्ञाकडे बघून हसत म्हणाली. प्रज्ञा ही सुमित्राकडे बघत असली. राहुल पलीकडून म्हणाला, आजी मी फोन ठेवतो, भारतात येण्यासाठी बॅगा भरायच्या आहे, स्वतःची काळजी घे, बाय बेटा म्हणत सुमित्राने फोन ठेवला आणि रमेशला म्हणाली, रमेश सगळ्यांच्या रूम साफ करून घे, सगळेजण परत येत आहे, माझा राहुल येतोय. हे ऐकून सर्व नोकरांना खूप आनंद झाला. हो आजी, मी आत्ता करतो असे बोलून रमेश निघून गेला आणि घरातील इतर नोकरही आपले काम करू लागले. प्रज्ञा सुमित्राकडे आली आणि विचारले, आजी तुमची फॅमिली येत आहे का? हा बेटा, माझा मुलगा असून माझा नातू राहुल आणि पुती अनन्या येत आहे. आता हे घर पुन्हा एकदा गजबज होऊन जाणार. सुमित्राबाई हळव्या होत म्हणाल्या आणि सोफ्यावर बसल्या. पूर्ण आठ महिन्यानंतर मी माझ्या मुलांना पाहणार आहे. प्रज्ञा, तू माझ्याबरोबर गणपतीच्या मंदिरात येशील का ग? मला देवाचे आभार मानायचे आहेत. सावित्रीबाई प्रज्ञाकडे पाहत तिला विचारतात. प्रज्ञा आजीच्या पायाजवळ बसून हसून बोलली, हो नक्कीच आजी, पण तुम्ही आधी नाश्ता करायचा, औषधे घ्यायची आणि मग आपण दोघी मंदिरात जाऊ. सुमित्राबाईंनी डोल मान डोलवली. प्रज्ञा तिथून उठून किचन मध्ये आली. सुमित्राबाई किचन मध्ये नाश्ता बनवत असलेल्या प्रज्ञाकडे पाहून मनातल्या मनातच बोलल्या, आता मी तुझ्या लग्नाविषयी काहीही बोलणार नाही राहुल. आता तू स्वतः माझ्याकडे येऊन मला म्हणशील की आता मला लग्न करायचे प्रज्ञा बरोबर. असा विचार करत सुमित्राबाई खूप प्रेमाने प्रज्ञाकडे पाहत होत्या. प्रज्ञा नाश्ता बनवत होती. सुमित्राबाई परत मनातल्या मनातच बोलत होत्या, जेव्हापासून तू या घरात आली आहेस ना बेटा, तेव्हापासून मी तुला माझ्या राहुलची नवरी बनायची स्वप्न पाहत आहे. माझं मन मला सांगते की माझे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. जेव्हा राहुल तुला भेटेल तेव्हा तुम्ही तू जसं माझं मन जिंकलंस तसं माझ्या राहुलचंही जिंकशील. पाठीमागच्या सहा महिन्यात तुम्हाला असं एकदाही बसू दिले नाही, भासू दिले नाही की या एवढ्या मोठ्या बंगल्यामध्ये मी एकटीच आहे. म्हणूनच आता मी तुला या घरातून कुठेही जाऊ देणार नाही. उपमा बनवून झाला की प्रज्ञाने गॅस बंद केला आणि एका प्लेटमध्ये काढून ट्रेमध्ये ठेवला आणि ज्यूसचा मग उचलून ज्यूस ग्लासमध्ये ओतू लागली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. नंबर पाहून तिला खूप आनंद झाला. तिने तिने ज्यूसचा मग खाली ठेवला. फोन उचलत बोलली, बोल आई. दुसरीकडून सविता बोलली, किती वेळा सांगितलं तुला मी तुझी आई नाही, मला आई नको म्हणत जाऊ. प्रज्ञाच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं आणि ती बारीक तोंड करून म्हणाली, सॉरी, माझ्याकडून चूक झाली. सविता रागातच बोलली, उद्या तुझ्या बाबाचं चेकअप करायला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे आणि कुणालच्या कॉलेजची फी पण भरायची आहे. हो मला माहिती आहे, तुम्ही काळजी करू नका, आज महिन्याची पहिली तारीख आहे, मी पैसे घेऊनच येईल. एवढं बोलून सविताने फोन कट केला. प्रज्ञा उदास होऊन म्हणाली, मला तर वाटलं मी सकाळी घरातून निघाले तेव्हा तुम्ही झोपला होतात आणि मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आता फोन केला आहे. त्यानंतर तिचं ट्रे घेऊन आजीच्या खोलीत गेली. सुमित्राबाई एका जुन्या पेटीमध्ये काहीतरी शोधत होत्या.
सुमित्राने प्रज्ञाकडे हसून पाहिलं आणि काही न बोलता पुन्हा डब्यात काहीतरी शोधू लागली.
प्रज्ञा ट्रे बेडवर ठेवत म्हणाली, आजी हा घ्या तुमचा नाश्ता.
प्रज्ञा शांतपणे त्यांच्याकडे बघत बसली होती. सुमित्राने पेटीतून एक जुनी ओढणी काढली आणि ती पाहून हसत म्हणाली, प्रज्ञा, ही माझी ओढणी आहे. लग्न करून मी जेव्हा या घरात आले तेव्हा ही ओढणी मी माझ्या डोक्यावर घेतली होती आणि आता माझी अशी इच्छा आहे की राहुलच्या बायकोने ही ओढणी घेऊन या घरात यावे. हे ऐकून प्रज्ञाने एक स्माईल दिली. सुमित्राने प्रज्ञाच्या डोक्यावर ओढणी टाकली. प्रज्ञा त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आजी, तुम्ही माझ्या डोक्यावर? हे बोलून प्रज्ञा गप्प झाली. सुमित्राने प्रज्ञाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, तू खूप सुंदर दिसत आहेस. माझी नातसून घातल्यावर कशी दिसेल हे मी बघत होते. हे ऐकून प्रज्ञाने पुन्हा ज्यूस उचलला आणि सुमित्राला देताना म्हणाली, हे घ्या आजी. सुमित्राने प्रज्ञाच्या हातातून ज्यूसचा ग्लास घेतला आणि प्रज्ञाकडे बघू लागली. प्रज्ञाने तिच्या डोक्यावरून ओढणी काढली आणि घडी घालून परत पेटीत ठेवली. सुमित्रा काही न बोलता ज्यूस पिऊ लागली. प्रज्ञा पलंगावरून उठली आणि बेडजवळ ठेवलेले टेबलवरचे ड्रावर उघडले, औषध बाहेर काढले आणि म्हणाली, आजी, आता तुम्ही लवकर नाश्ता करा आणि हे औषध घ्या, मग आपण मंदिरात जाऊ. असे बोलून प्रज्ञाने ड्रॉवर बंद केले आणि पुन्हा सुमित्राजवळ जाऊन बसली. सुमित्राने ट्रेमध्ये ज्यूसचा ग्लास ठेवला आणि वाटी उचलून उपमा खाऊ लागली. उपमा खाऊन सुमित्राने तोंड कसं तरी केलं. ते पाहून प्रज्ञा लगेच म्हणाली, मला माहीत आहे तुम्ही असा चेहरा का करत आहे, पण आजी, डॉक्टरांनी तुम्हाला मीठ खायला सांगितलं नाही म्हणून मी खूप कमी मीठ टाकले आहे. तेवढ्यात प्रज्ञाचा फोन वाजला. फोन उचलत ती सुमित्राला म्हणाली, पटकन खा, नाश्ता थंड होईल. एवढं बोलून प्रज्ञाने फोन रिसीव्ह केला, पण ती हॅलो बोलायच्या आधीच पलीकडून आवाज आला, हॅपी बर्थडे माय लव. प्रज्ञाचा चेहऱ्यावर हसू आलं आणि ती म्हणाली, मला माहीत आहे माझी सर्वात चांगली मैत्रीण माझा वाढदिवस कधीच विसरू शकत नाही. धन्यवाद सीमा. हे ऐकून सुमित्राने प्रज्ञाकडे बघितले आणि विचारले, प्रज्ञा आज तुझा वाढदिवस आहे का? प्रज्ञाने हसून मान हलवली. फोनच्या पलीकडून प्रज्ञाची मैत्रीण सीमा म्हणाली, तू आज लवकर सुट्टी घे, मी येते तुला घ्यायला. तू तुझा वाढदिवस कधीच साजरा करणार नाहीस, म्हणून दरवर्षीप्रमाणे या वेळेसही तुझ्या वाढदिवसाची ट्रीट माझ्याकडून. आजी मी तुझ्यासाठी आज मी तुझ्यासाठी कॉलेजलाही गेले नाही. आज आपण बाहेर जाऊन आवडीची आवडीच्या गोष्टी खाऊ, त्यानंतर तुझ्यासाठी भरपूर कानातले हे खरेदी करू आणि रात्री आपण कचोऱ्या खाऊ. प्रज्ञा तोंड बारीक करत म्हणाली, एवढं नियोजन करण्यापूर्वी मला एकदा विचारायला हवे होते. तुला माहित आहे ना मी येऊ शकत नाही आणि आईला कळले तर तिला खूप राग येईल. तुझी आई तुझ्यावर नेहमी रागावते. अजून एक दिवस. आता हे नाटक बंद कर, कारण मी आत्ताच येते. तुला समजलं का? सीमा रागाने म्हणाली. प्रज्ञा सीमाला समजावत म्हणाली, सीमा तुला समजत नाही, मी खरंच तुझ्याबरोबर येऊ शकत नाही. प्रज्ञा बोलतच होती की सुमित्राने प्रज्ञाकडून तिचा फोन हिसकावून घेतला आणि कानाला लावला आणि म्हणाली, बेटा मी सुमित्रा बोलते, प्रज्ञा नक्कीच तुझ्यासोबत येईल. सीमा आजीला thanks म्हणते. सुमित्रा उभ्या राहिल्या राहिल्या चालता चालता म्हणाल्या, thank you तर मी म्हणते, कारण तुझ्यामुळे मला कळलं की आज प्रज्ञाचा वाढदिवस आहे. तिने तर कधी सांगितलंच नसतं. आजी प्रज्ञाला तिचा वाढदिवस साजरा करणे आवडत नाही, म्हणूनच तिने तुम्हाला सांगितले नसेल. ती कधी स्वतःसाठी वेळ काढत नाही, पण आज मी तिच्यासाठी खूप प्लॅनिंग केले आहे, जेणेकरून तिला स्वतःसाठी एक दिवस जगता येईल. सीमा उदासपणे म्हणाली. सुमित्राबाई प्रज्ञाकडे बघत म्हणाली, बेटा तू लवकर ये, मी प्रज्ञाला सुट्टी देत आहे. सीमाच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि ती हसली आणि म्हणाली, thanks आजी, मी एका मिनिटातच पोहोचेन. आता फोन ठेव, तू ये लवकर. एवढं बोलून सुमित्राने कॉल कट केला. सुमित्राने प्रज्ञाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बेटा. देव तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. तुझ्या आयुष्यात खूप खूप प्रेम करणारा एक राजकुमार येऊ दे. प्रज्ञाने सुमित्राला मिठी मारली आणि म्हणाली, thanks आजी, मी आता येते. एवढं बोलून सुमित्रा खोलीतून निघून गेली आणि तेव्हाच प्रज्ञा हसत म्हणाली, मला कोणत्याही राजपुत्राचे स्वप्न नाही आजी, माझी छोटी छोटी स्वप्ने आहेत आणि मला माझ्या त्या स्वप्नांमध्ये जगायचे आहे. मला असे कोणतेही स्वप्न पाहायचे नाही जे कधीही पूर्ण होणार नाही. प्रज्ञा हा सगळा विचार करत होती तितक्यात सुमित्राने एक पॅकेट हातात घेतले आणि प्रज्ञाकडे आली आणि म्हणाली, प्रज्ञा हे घे बेटा, तुझ्या वाढदिवसाचे गिफ्ट माझ्याकडून. आजी गिफ्टची काही गरज नाही, तुमचे आशीर्वाद पुरेसे आहे मला. प्रज्ञा खूप प्रेमाने म्हणाली. सुमित्राने प्रज्ञाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, का गरज नाही बेटा, मी तुला माझी नात अनन्यासारखीच समजते. मग तुला तुझ्या आजीकडून एक छोटीशी भेट मिळू शकत नाही का? आणि ही खूप महाग देखील नाही, साडी आहे तुझ्यासाठी. प्लीज बेटा, नाही म्हणू नकोस, आमच्या आनंदासाठी घे. Thanks आजी म्हणत प्रज्ञाने हसत पॅकेट घेतले.
प्रज्ञाने पॅकेट बेडवर ठेवले आणि टेबलावरून पाण्याचा आणि औषधाचा ग्लास उचलला आणि गाय आणि सुमित्राला दिला आणि म्हणाली, हे घ्या आजी तुमचे औषध. सुमित्राने प्रज्ञाच्या हातातून औषध घेतले. सुमित्रा प्रज्ञाकडे बघत हसत होती. प्रज्ञा तिच्याजवळ आली आणि विचारले, आजी मी सीमासोबत गेले तर तुम्ही कोणासोबत मंदिरात जाणार? आपण मंदिरात जाऊ, पण आज नाही, परवा बुधवार आहे. बुधवारी बाप्पाचे दर्शन घेणे शुभ आहे. त्यामुळे तू आनंदाने तुझ्या मैत्रिणीसोबत जा आणि तुझा वाढदिवस साजरा कर. असे म्हणत सुमित्राने बेडवर ठेवलेले प्रज्ञाचे गिफ्ट उचलून तिला दिले. प्रज्ञाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तू हसताना खूप सुंदर दिसतेस, सुमित्रा पुन्हा म्हणाली. प्रज्ञा काही न बोलता निघून जायला निघाली. टेबलावर ठेवलेला काचेचा ग्लास तिच्या दुपट्ट्यासह जमिनीवर पडला आणि तुटला. प्रज्ञाने लगेच मागे वळून पाहिलं आणि निरागस निरागसपणाने म्हणाली, मला माफ करा आजी. सुमित्रा हसली आणि म्हणाली, आम्ही विचार करत होतो की आज हा चमत्कार कसा घडला की आजपर्यंत तुझ्यापासून काहीही तुटले नाही ना. प्रज्ञा हसत तिथून निघून गेली. सुमित्रा पण हसल्या. ती तिची बॅग घेऊन सुमित्रा निवासाच्या मुख्य गेटपाशी पोहोचली आणि तुटलेली चप्पल हातात घेऊन पळत सुटली. तिची नजर सीमावर पडली. सीमाने काळी जीन्स आणि लाल रंगाचा टॉप घातला होता. हातावरचे घड्याळ बघून ती प्रज्ञाची येण्याची वाट पाहत होती. गाडीतून मागे झुकलेली तिची नजर प्रज्ञावर पडताच ती हसत तिच्याकडे धावली आणि तिला मिठी मारली आणि म्हणाली, वाढदिवसाच्या शुभेच्छा. प्रज्ञाने तिच्या हातातील तुटलेली चप्पल सोडली आणि तिने सीमाला घट्ट पकडले. त्यानंतर सीमाने प्रज्ञाला विचारले, ही चप्पल अशी हातात घेऊन का फिरतेस? प्रज्ञाने लगेच तिची दोन्ही चप्पल उचलली आणि म्हणाली, अगं आज वाटेत तुटली, जवळच चांभार असतो बसतो, आपण वाटेत ते दुरुस्त करू. हे ऐकून सीमाने हातातून चप्पल घेतली आणि त्यांच्याकडे पाहू लागली. तिने प्रज्ञाकडे रागाने पाहिले आणि तिची चप्पल जवळच ठेवलेल्या एका डस्टबिनमध्ये टाकली. ते पाहून प्रज्ञाचे तोंड पडले. ती रागाने सीमाला म्हणाली, तू काय केलेस? मी त्यांना दुरुस्त करीन. शटअप प्रज्ञा, ती नीट होण्यासारखी नाही. असे म्हणत सीमाने प्रज्ञाचा हात पकडला आणि तिच्या गाडीचा दरवाजा उघडला. प्रज्ञाला गाडीच्या पुढच्या सीटवर बसवले, दार बंद केले आणि स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसली. प्रज्ञा अजूनही तिच्याकडे एकटक पाहत होती. हे बघून सीमाने हसत गाडी स्टार्ट केली आणि चालवताना म्हणाली, असे टक लावून बघू नकोस, वाटेत नवीन चप्पल घेऊ. आता सीट बेल्ट बांध. सीट बेल्ट बांधताना प्रज्ञा रागाने म्हणाली, हो, आणि त्यासाठी पैसे खर्च करावे लागतील. सीमा हसली आणि प्रज्ञाकडे बघत म्हणाली, खर्च करण्याची काही गरज नाही, कारण मी तुला नवीन सँडल घेईन. मी पैसे कधी आणि कसे देऊ? सीमा पुन्हा हसली. तिने गाडी उजवीकडे वळवली आणि म्हणाली, प्रज्ञा, आपण दोघी लहानपणीच्या मैत्रिणी आहोत आणि मैत्रीत हिशोब नसतो. आज तुझा वाढदिवस आहे, म्हणून तुझ्या वाढदिवसाची भेट म्हणून मी नवीन सँडल घे, समजलं का? प्रज्ञाला काही बोलायचं होतं तितक्यात तिची नजर रस्त्यावर पडली. तिने सीमाला विचारले, अगं कुठे चाललोय आपण? भोले भोलेनाथाच्या मंदिरात.
सीमाने प्रज्ञाला सांगितले. प्रज्ञा आश्चर्याने सीमाकडे पाहू लागली. सीमा पुन्हा हसत म्हणाली, तुझा भोलेनाथावर खूप विश्वास आहे ना, म्हणूनच आपण महाकाल मंदिरात जात आहोत. बाबा महाकालच्या दर्शनासाठी. तू वेडी झाली आहेस का? घरच्यांना न सांगता मी गावाबाहेर कसं जाऊ शकते? आणि तू माझ्या आईला चांगलं ओळखत आहेस, तिला कळलं तर काय होईल? प्लीज गाडी परत घे, मी नाही येणार, प्रज्ञा अस्वस्थपणे म्हणाली. सीमा रागाने म्हणाली, चुप कर प्रज्ञा, भोलेनाथाचे मंदिर लंडनमध्ये तर नाही ना? आपण फक्त एका तासात मंदिरात पोहोचू हे तुला चांगलेच माहीत आहे. सकाळचे अकराच वाजले आहेत. आपण बारा वाजेपर्यंत महाकाल मंदिरात पोहोचू आणि दर्शन करून दोन वाजेपर्यंत परत येऊ. तुझ्या आईला काही कळणार नाही. आणि तरीही मी तुझ्यासाठी नाही तर माझ्यासाठी तिथे जात आहे. परीक्षा डोक्यावर आहे, तुला काही टेन्शन नाही. पण मी पास नाही झाले तर बाबा माझे लग्न करून देतील. महाकालेश्वर मंदिरात प्रत्येकाच्या मनोकामना पूर्ण होतात. तू स्वतःसाठी स्वप्नांचा राजकुमार माग आणि मी परीक्षेत चांगले गुण मागते, दोन्ही यशस्वी होऊ. प्रज्ञा हसली. तिला हसताना पाहून सीमाही हसू लागली. प्रज्ञा, मागच्या सीटवर एक बॉक्स आहे, घे तो. सीमाने हे सांगताच प्रज्ञाने मागे वळून पाहिलं आणि सीटवर ठेवलेला बॉक्स उचलला आणि तो उघडू लागली. बॉक्समध्ये नवीन सँडल होत्या. प्रज्ञा हसली आणि म्हणाली, अरे म्हणून तर तू माझी चप्पल फेकलीस. सीमाने गाडी डावीकडे वळवली आणि म्हणाली, हो, कारण तुझी चप्पल खूपच खराब होती आणि मी ते पाहिले होते, म्हणून मी कालच तुझ्यासाठी हे सँडल घेतले होते. कशी आहे सँडल? प्रज्ञा सँडल घालत म्हणाली, खूप सुंदर. सीमा हसली आणि म्हणाली, प्रज्ञा, आज तुझा वाढदिवस आहे, तर प्लीज आज देवाकडे काहीतरी मागून घे, नाहीतर तू नेहमी फक्त दुसऱ्यांचाच विचार करते. तू माझ्यासाठी मागणार आहेस, मग मला मागायची काय गरज आहे? आजही तू फक्त माझ्यासाठीच तिकडे जात आहेस हे मला चांगलं माहीत आहे. प्रज्ञा सीमाकडे बघत प्रेमाने म्हणाली. सीमा हसायला लागली आणि म्हणाली, तू बरोबर आहेस. आज मी देवाकडे तुझ्यासाठी असा जीवनसाथी मागणार आहे जो फक्त तुझ्याबद्दलच विचार करेल, तुझी काळजी घेईल, तुझ्या प्रत्येक इच्छा तो न सांगता पूर्ण करेल आणि तुला खूप खूप प्रेम करेल. प्रज्ञा हसत म्हणाली, सीमा, माझं नशीब इतकं चांगलं नाही. असं असतं तर जन्माला येताच माझ्या कपाळावर नाजायज शब्द लिहिला गेला नसता. माझा जीव वाचवण्याची शिक्षा पप्पांना भोगावी लागली नसती. मला वाढवणारी आई माझ्याकडे द्वेषाने बघत नसती. मला असे जगण्याची सवय झाली आहे आणि मी अशा प्रकारे खूप आनंदी आहे. प्रेमामुळे माणसाचे आयुष्य बदलते असे म्हणतात, पण या प्रेमाने माझ्या जन्माआधीच माझे सर्व काही हिरावून घेतले. ज्या स्त्रीने मला जन्म दिला त्या स्त्रीने एका विवाहित पुरुषावर प्रेम करून मला या जगात आणले, पण स्वतः हे जग सोडून गेली आणि तिच्या चुकीची शिक्षा मी भोगत आहे. मला प्रेम या शब्दाचा तिरस्कार आहे आणि मला कधीही कोणाच्याही प्रेमात पडायचे नाही. पण प्रेम केले जात नाही, प्रेम फक्त होते. तुला कळणारही नाही आणि एक दिवस तू कोणाच्या तरी प्रेमात इतकी पडशील की तू त्याच्या प्रेमासाठी जीव द्यायला तयार होशील. शिवा प्रज्ञाकडे बघत म्हणाली. प्रज्ञा खिडकीतून बाहेर पाहत म्हणाली, असे कधीच होणार नाही, कारण जगात असा कोणीच नाही ज्याच्या प्रेमात मी स्वतःला विसरेल.
असे नक्कीच होणार आणि माझे मन म्हणते की हे आजच होणार, सीमा पूर्ण आत्मविश्वासाने म्हणाली. सीमाच्या गालाला धरून प्रज्ञा तिचा चेहरा वळवत हसत म्हणाली, तुझा मूर्खपणा थांबव आणि समोर पहा, गाडी चालव गाडी, नाहीतर मला माझा राजकुमार मिळो किंवा न मिळो, पण आपण दोघी देवाच्या घरी नक्कीच जाऊ. सीमा हसली आणि प्रज्ञाही. दोघेही तासाभराच्या प्रवासानंतर महाकाल मंदिरात पोहोचले. मी गाडी पार्क करून येते, तोपर्यंत तू प्रसाद घे, सीमा म्हणाली. प्रज्ञा हसत गाडीतून बाहेर आली आणि म्हणाली, मी समोरच्या दुकानात आहे, तू लवकर ये. हे एक तास सीमा गाडी घेऊन निघून गेली. प्रज्ञाने मंदिराकडे पाहिले आणि हात जोडून डोळे मिटले आणि म्हणाली, जय श्री महाकाल. ती एवढंच बोलली की तेव्हाच तिला एका मुलाचा आवाज ऐकू आला, जो मोठ्या मोठ्या आवाजात म्हणाला, जय श्री महाकाल. प्रज्ञाने डोळे उघडले आणि बघायला वळली, पण ती वळताच एक पांढरा पांढरा धोतर घातलेला मुलगा तिच्या जवळून गेला. प्रज्ञाने आजूबाजूला पाहिले आणि मग समोरच्या दुकानाकडे निघाली. तिने तिथे चप्पल काढली आणि तिथे असलेल्या नळावर हातपाय धुतले आणि नंतर दुकानातून प्रसादाची टोपली घेतली. तिने दुकानदाराला विचारले, किती पैसे द्यायचे? दोनशे रुपये. दुकानदाराने हे सांगताच प्रज्ञाने तिच्या पर्समधून दोनशे रुपये काढून त्याला दिले. तेवढ्यात सीमाही तिथे आली आणि तिची चप्पल तिथेच ठेवली आणि दुकानदाराला ही काळजी घ्यायला सांगितली. होय, दुकानदाराने असे म्हणताच दोघेही मंदिराकडे निघाल्या. हर हर महादेव आणि जय श्री महाकालचा जयघोष करत दोघेही हसत हसत व्ही I P वाटेने लोकांसोबत मंदिराकडे चालल्या होत्या. तेवढ्यात प्रज्ञाला पुन्हा गर्दीत त्याच मुलाचा आवाज ऐकू आला, जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. चालता चालता ती पुन्हा जय श्री महाकाल म्हणू लागली. काही वेळ चालल्यावर दोघींनी ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले. प्रसादाची टोपली हातात धरत प्रज्ञा डोळे मिटून देवाला म्हणाली, हे भोलेनाथा, माझ्या वडिलांना लवकर बरं करा, त्यांना पुन्हा त्यांच्या पायावर उभे करा. कदाचित आईचा राग थोडा राग कमी होईल आणि ती देखील माझ्यावर फुलांसारखे प्रेम करू लागेल. सीमाही मनातल्या मनात देवाला म्हणाली, भोलेनाथ, प्रज्ञा इतकी गोड आहे की जो तिला भेटतो तो तिच्यावर प्रेम करू लागतो आणि ती तुझीच भक्त आहे. मग तू तिचे आयुष्य का बदलत नाहीस? तू असू असूनही लहानपणापासून तिला खूप त्रास होतोय, पण आता तरी थांबव देवा. आता निदान तिच्या आयुष्यात कुणीतरी पाठव जो तिच्यावर जीवापाड प्रेम करेल. हे भोलेनाथा, तिच्यासाठी एखादा राजकुमार पाठव. तेवढ्यातच तो मुलगा गर्दीतून बाहेर पडला आणि गाभाऱ्याच्या दरवाजाजवळ पोचला. त्याने दोन्ही हात आत टाकले आणि आत गेला. तो मुलगा शिवपंडीसमोर बसला आणि पंडितीच्या सांगण्यानुसार अभिषेक केला. प्रज्ञाने डोळे उघडले. समोर एक गोरा रंगाचा मुलगा फक्त धोतर घातलेला ज्योतिर्लिंगाची पूजा करत होता. <clears throat> ज्योतिर्लिंगाची पूजा करत होता.
मुला मुलाचे वय सव्वीस सत्तावीस वर्ष आणि त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी दाढी होती. प्रज्ञा त्याच्याकडे बघत म्हणाली, मोठा माणूस वाटतोय. पंडितजी त्यांच्याकडे असलेला नारळ शोधू लागले. ते पाहून प्रज्ञाने तिच्या टोपलीतील एक नारळ उचलला आणि पंडितजींना दिला आणि म्हणाली, पंडितजी त्यांना द्या, कदाचित ते नारळ विसरले, याशिवाय त्यांची पूजा अपूर्ण राहील. पंडितजींनी हसत हसत नारळ घेतला आणि मुलाला म्हणाले, घे बेटा. मुलाने पंडितजींकडे आश्चर्याने पाहिल्यावर पंडितजी लगेच म्हणाले, नारळाशिवाय पूजा अपूर्ण राहील. म्हणून त्या मुलाने काही काहीतरी विचार करून नारळ घेतला आणि मग प्रज्ञा पूजा करण्यासाठी हात जोडून पंडितजी समोर आली. टोपली घेऊन देवासमोर उभी राहिली. पंडितजींनी टोपली देवाला अर्पण केली आणि दोघांना चंदन लावले आणि नंतर टोपली टोपली ठेवून प्रसाद दिला. प्रज्ञा त्या मुलाकडे बघत पुढे गेली. कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढचा भाग नक्की बघा. धन्यवाद.